झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील 10 ठळक घडामोडी. शक्तिपीठ महामार्गासाठी आंदोलन करणाऱ्या 40 शेतकरी यांच्यावर जमावबंदी आदेशाचे उल्लंघन प्रकरणी व वाहतुकीस अडथळा केल्याप्रकरणी झाले उस्मानाबाद, धाराशिव येथे गुन्हे दाखल. लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या नळदुर्ग शाखेच्या मॅनेजरचा बनाव उघड, 25 लाखाची लूट ठरली नाटक, मॅनेजरच निघाला बनवेगिरीचा नायक. शक्तिपीठ मार्गास विरोध करणारे अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्यासह 50 व इतर 400 जणांवर सांगलीत गुन्हे दाखल. महाराष्ट्र राज्यात उडाली खळबळ. रुग्णवाहिका 108 जिल्ह्यात कोलमडणार, चालक युनियनतर्फे विविध मागण्यांसाठी आंदोलन तीव्र, प्रशासनानेही लक्ष देण्याची गरज. येरमाळा घाटात वारकरी विठ्ठल भक्तांना लुटले, कपडे व पैसे घेऊन लुटारू पसार. वारकरी अंगावरील कपड्यासह वारीस परत झाली सुरू. दाऊदपूर येथील वारकरी अंकुश अंबादास भांगे यांचे तेर येथील रामकृष्ण सेवा प्रतिष्ठानच्या दिंडीत बार्शीजवळ तब्येत बिघडल्याने बार्शीच्या खाजगी रुग्णालयात निधन. उस्मानाबाद, धाराशिव येथे बिहार व बीडचे अनुकरण, रुई ढोकीत जमिनीचा वाद भडकला, शेतकऱ्यावर लोखंडी रॉड व कोयत्याने हल्ला, ढोकी येथे 5 जणांवर गुन्हा दाखल. उस्मानाबाद, धाराशिव शहर पोलीस ठाण्यात सापळा रचूनही लाच न स्वीकारणाऱ्या पोलीस कर्मचारी यांची झाडाझडती सुरू. उस्मानाबाद, धाराशिव पोलीस दलात नेमकं चाललंय काय? लाच घेऊन प्रकरण दाबण्याच्या वाढत्या प्रकाराला खतपाणी. तुळजापूर परांडा ड्रग्ज प्रकरण, धाराशिव येथे लाच घेण्याचे एका पाठोपाठ उघड होत असलेली प्रकरणे, याला वरिष्ठांचा आशीर्वाद मिळतोय का? उपस्थित होतोय प्रश्न. उस्मानाबाद, धाराशिव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी व सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत चर्चेत राहणाऱ्या पण कुचकामी ठरलेल्या वसुधा फड यांची अखेर झाली बदली. नप कारभार मात्र वाऱ्यावरच. या होत्या उस्मानाबाद, धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी उस्मानाबाद येथील झुंजार SC 37 news Osmanabad channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.